नमस्कार. बी ए भाग एकच्या अर्थशास्त्र यामध्ये या विषयामध्ये आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अर्थशास्त्राच्या व्याख्या अभ्यासल्या होत्या. त्यामध्ये डॉक्टर मार्शल यांची व्याख्या, रॉबिन्सन यांची व्याख्या आणि ॲडम स्मिथ यांची व्याख्या या तीन अर्थतज्ज्ञांच्या व्याख्या आपण अभ्यासल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपल्याला आर्थिक नियम अभ्यासाचे आहे. आर्थिक नियमामध्ये आपल्याला माहीत आहे की अर्थशास्त्र हे सुद्धा एक शास्त्र आहे. जसे भौतिकशास्त्राचे काही नियम असतात, रसायनशास्त्राचे काही नियम असतात, त्याचप्रमाणे अर्थशास्त्राचे सुद्धा काही नियम असतात आणि मनुष्याचे आर्थिक प्रवृत्ती दर्शवण्याचं काम मुळात अर्थशास्त्र करत असते. आणि अर्थशास्त्र हे एक शास्त्र असल्यामुळे अर्थशास्त्रसुद्धा काही नियमांचा समावेश केलेला आहे आणि त्यातीलच एक नियम म्हणजे आर्थिक नियम, त्यालाच इकॉनॉमिक लॉ असं सुद्धा म्हटले जाते. आता या आर्थिक नियमांची व्याख्या डॉक्टर मार्शल यांनी केलेली आहे. ती व्याख्या आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. तर व्याख्येच्या सुरुवातीला मार्शल असे म्हणतात की ज्यांची प्रेरक इच्छांची तीव्रता पैशाच्या स्वरूपात मोजता येते अशा आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत मनुष्य समाजाची सामान्य प्रवृत्ती दर्शवणाऱ्या विधानांना अर्थशास्त्रीय नियम असे म्हणतात. लक्षात घ्या, ज्यांची प्रेरक इच्छाची तीव्रता पैशाच्या स्वरूपात मोजता येते अशा आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत मनुष्य समाजाची प्रवृत्ती दर्शवणाऱ्या विधानांना आर्थिक नियम असे म्हट म्हणतात. या वाक्याहून तीन गोष्टी आपल्याला लक्षात येते की अर्थशास्त्रीय नियम ही मनुष्याची सर्वसाधारण प्रवृत्ती दर् दर्शवत असतात, तसंच ही प्रवृत्ती काही विशिष्ट व्यवहाराच्या संबंधात असतात आणि या व्यवहारांचा अभ्यास हा कशाच्या साहाय्याने करता येते तर पैशाच्या साहाय्याने करता येते. यानंतर आपल्याला अर्थशास्त्र नियमांची काही वैशिष्ट्य आहे, ती वैशिष्ट्य आपल्याला बघायची आहे. अर्थशास्त्राच्या नियमांची वरील व्याख्येवरून वैशिष्ट्य सांगितली आहे. त्यामध्ये आर्थिक नियम हे सर्वसामान्य प्रवृत्तीदर्शक आहे, परिस्थिती सापेक्ष आहे, कार्यकारण संबंधदर्शक आहे, फक्त आर्थिक व्यवहारांचेच विवेचन करणारे आहे, भौतिकशास्त्राच्या भौतिकशास्त्राच्या नियमांच्या तुलनेत कमी निश्चित आहे, इतर सामाजिक शास्त्राच्या नियमांपेक्षा अधिक निश्चित आहे आणि काही आर्थिक नियम हे स्वयंसिद्ध आणि नैसर्गिक स्वरूपाचे असतात. तर अशी काही वैशिष्ट्य आपल्याला या आर्थिक निय अर्थशास्त्रीय नियमांच्या व्याख्येची दिसून येते. त्यातलं पहिलं बघायचं आहे की सर्वसामान्य प्रवृत्तीदर्शक. आता आपल्याला माहीत आहे की म अर्थशास्त्राचा अभ्यास विषय हा मनुष्याचे आर्थिक व्यवहार आहे आणि आर्थिक व्यवहार करत असताना मनुष्यांची सर्वसामान्य प्रवृत्ती असे, जसं वस्तूच्या किमतीत वाढ झाली की वस्तूची मागणी कमी होते, वस्तू घेण्याची प्रवृत्ती कमी होते. हा सर्वसामान्य नियम आहे, सर्वसामान्य मनुष्याची प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती दाखवण्याचं काम या आर्थिक नियमातून होते असं आपल्याला म्हणता येईल. दुसरं सांगितलेलं आहे परिस्थिती सापेक्ष. सेलिंगम या अर्थशास्त्राने म्हटलं आहे की आर्थिक नियम हे विशिष्ट परिस्थितीतच खरे ठरत असतात. म्हणूनच व्याख्येची सुरुवात करतानाच म्हटलं आहे की इतर परिस्थिती तशी असेल तर, कारण आपल्याला माहीत आहे की परिस्थितीत विशिष्ट परिस्थितीत आर्थिक नियम हे खरे ठरत असतात. आता परिस्थिती मागणीचा जसं आता मागणीचा नियम खरा ठरण्यासाठी लोकांची उत्पन्न, आवडीनिवडी, वस्तूंची उपयोगिता आणि इतर वस्तूंच्या किमती इत्यादी गोष्टी स्थिर असणं आवश्यक आहे. जर त्यामध्ये बदल झाला तर मागणीचा नियम हा खरा ठरत नाही. म्हणूनच आर्थिक नियम किंवा अर्थशास्त्राचे नियम कसे असतात? परिस्थिती सापेक्ष असतात असे म्हटले जाते. तिसरं म्हटलेलं आहे कार्यकारण संबंध दर्शक. आर्थिक नियम हे दोन घटनांमधील कार्यकारण संबंध स्पष्ट करत असतात. जसं वस्तूची किंमत कमी झाली तर वस्तूच्या मागणीत काय होते? वाढ होते. वस्तूची किंमत कमी होणं हे कारण असून वस्तूच्या मागणीत वाढ होणे हे काय झालं? कार्य झालं. तर अशा प्रकारे आर्थिक नियम कसे असतात? घटनांमागील कार्यकारण भाव स्पष्ट करणारे असतात. चौथं सांगितलं आहे की फक्त आर्थिक व्यवहारांचेच विवेचन करणार. अर्थशास्त्रात मनुष्याच्या केवळ आर्थिक व्यवहारांचेच विवेचन केले जाते आणि ज्या मनुष्याच्या व्यवहारांचा पैशाच्या साहाय्याने मोजमाप करता येते, मुद्रेच्या साहाय्याने मोजमाप करता येते, अशाच आर्थिक व्यवहारांचं विवेचन हे अर्थशास्त्र करत असते. मानवाच्या राजकीय, नैतिक आणि धार्मिक व्यवहारांच्या बाबतीत अर्थशास्त्र काहीही सांगत नाही असं आपल्याला म्हणता येईल. पाचवं सांगितलं आहे की भौतिक नियमांच्या तुलनेत कमी निश्चित असतात. भौतिकशास्त्राचे नियम आपल्याला माहीत आहे की नेहमी खरे ठरणारे असतात. प्रयोगशाळेतसुद्धा त्याची सिद्धता आपल्याला करता येते. जसं भौतिकशास्त्रात सांगितलेलं आहे की गुरुत्वाकर्षणाच्या नियमात सांगितलं आहे की वर फेकलेली वस्तू ही जमिनीवर परत येते. हा नियम आपल्याला माहीत आहे की सदा सर्व काळ खरा ठरणारा असतो. तर अशा प्रकारची निश्चितता ही अर्थशास्त्राच्या नियमाबाबत मात्र सांगता येत नाही. हा एक नवीन वै हे एक नवीन वैशिष्ट्य आपल्याला आर्थिक नियमांच्या बाबतीत सांगता येईल. त्याच्यानंतर सांगितलं की इतर सामाजिक शास्त्राच्या नियमांपेक्षा अधिक निश्चित. भौतिकशास्त्राच्या तुलनेत जरी कमी निश्चित असलं तरीसुद्धा इतर शास्त्रांच्या तुलनेत मात्र अर्थशास्त्राचे नियम हे अधिक निश्चित असतात. कारण अर्थशास्त्राच्या नियमांचा अभ्यास करण्यासाठी मुद्रारूपी एक साधन आहे. याशिवाय गणित आणि संख्याशास्त्राच्या साहाय्याने सुद्धा आर्थिक नियमांचा आपल्याला अभ्यास करता येते. यावरून असं म्हणता येईल की सामाजिक शास्त्राच्या नियमांच्या तुलनेत अधिक काटेकोर आणि निश्चित स्वरूपाचे आर्थिक नियम हे असतात. शेवटचं सांगितलं आहे की काही नियम आर्थिक नियम हे स्वयंसिद्ध तर काही नैसर्गिक स्वरूपाचे असतात. अर्थशास्त्राचे काही नियम परिस्थिती सापेक्ष नसतात. अशा नियमांना काय म्हटलं, जे परिस्थिती सापेक्ष नसतात अशा नियमांना स्वयंसिद्ध नियम असे म्हटलं जाते. यामध्ये उदाहरण दिलेलं आहे समसीमांत उपयोगितेचा नियम, आगासी उपभोगितेचा नियम, माल्थसचा लोकसंख्येचा सिद्धांत इत्यादी हे नियम, आता हे नियम आपल्याला पुढे अभ्यासाचेच आहे. तर हे नियम मनुष्याच्या नैसर्गिक प्रवृत्ती दर्शवणारे असतात, म्हणूनच त्यांना नैसर्गिक नियमसुद्धा म्हटलं जाते. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक नियम म्हणजे काय, त्यामध्ये आपण डॉक्टर मार्शल यांची व्याख्या बघितली आणि आर्थिक नियमांचे वैशिष्ट्य अभ्यासले. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला आर्थिक नियम आणि भौतिक नियम यांची काय करायची आहे, तुलना अभ्यासाची आहे आणि त्या दोघातील फरकसुद्धा आपल्याला अभ्यासाचा. धन्यवाद.